नमस्कार, आपले शेतकरी बांधव मान्सून 2024चा हवामान अंदाज विचारत आहे की मान्सून 2024 कसा राहील. मी दरवर्षी 15 मे रोजी मान्सूनचा हवामान अंदाज देत असतो, पण यावेळेस खूप साऱ्या कमेंट आहे आणि एक सूचना पण शेतकऱ्यांना द्यायची आहे, त्यामुळे मला या महिन्यात व्हिडिओ बनवणं हे योग्य वाटत आहे. तसं तर आपण मेच्या 15 तारखेला व्हिडिओ परत देणारच. तर बऱ्याचशा बातम्या व्हिडिओ तुम्ही पाहिलेले आहे की मान्सून यावर्षी खूपच चांगला होणार आहे. तर त्या संदर्भातच मला सध्या बोलायचं आहे की आपल्याला मल्टिपल मॉडेल आपण जेव्हा व्हेरीफाय करत आहोत तेव्हा आपल्याला असं समजत आहे की ला निना कंडिशन तयार होणार. ठीक आहे, ला निना कंडिशन तयार होणार आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी, मे महिन्यात ला निना कंडिशनकडे येईल. दुसरी गोष्ट अशी की इंडियन ओशनमध्ये म्हणजे हिंद महासागरात इंडियन ओशन डायपोल हा पॉझिटिव्ह होताना आपल्याला काही मॉडेल दाखवत आहे. परंतु ह्या दोन्ही गोष्टी जर कन्सिडर केल्या आपण तर निष्कर्ष हा निघतो की या वर्षी पाऊस चांगला राहील. परंतु काही गोष्टी अशा आहेत सध्याच्या परिस्थितीत जे आपल्याला शेतकऱ्यांसमोर मांडाव्याच लागेल की जूनमध्ये पावसात अत्यंत कमतरता आपल्याला दिसत आहे. जूनमध्ये पाऊस संपूर्ण महिनाभर हा मायनसमध्ये दिसत आहे. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. मायनसमध्ये पाऊस असल्यामुळे आपण काय करत असतो की मी मे 15ला जो हवामान अंदाज देतो त्यात असं सांगत असतो की 16 जूनपर्यंत कोणत्याही हालचाली करू नका. जवळपास आपण 12 ते 14, 15 जूनपासून आपण पेरण्याच्या तारखा द्यायला सुरुवात करतो. आपण धूळ पेरणीच्या सुद्धा तारखा देत असतो. परंतु यावर्षी परत मागच्या वर्षी सारखीच परिस्थिती समोर येताना दिसत आहे. त्याच्यामुळे नेमकं काय होते की 1 जून रोजीपासून आपल्याला किंवा मेच्या शेवटच्या आठवड्यापासून काही संस्था हवामान अंदाज देते की खूप जबरदस्त जूनच्या पहिल्या आठवड्यापासूनच पाऊस येईल. काही हवामान तज्ज्ञसुद्धा ह्या गोष्टी बोलतात. तर त्यामुळे काय होते, बाजारात एकच गर्दी होते आणि सोयाबीन कपाशीच्या बियाणे हे जास्तच्या रेटमध्ये विकल्या जाते. हे मागच्या वर्षी खूप घडलं. परंतु जिथे जिथे माझे हवामान अंदाज पाहिले जातात तिथे तिथे शेतकरी वाचले, त्यापासून त्यांच्या पेरण्यासुद्धा वाचल्या आणि अतिरिक्त पैसासुद्धा त्यांना खर्च करायचं काम पडलं नाही. तर आपल्यासमोर ह्या सगळ्या गोष्टी आहेत सध्याच्या परिस्थितीत. मॉडेल दर्शवत आहेत की पाऊस चांगला होणार, परंतु त्यात आणखी एक गोष्ट अशी, जर आपण निनो इंडेक्स जर पाहायला गेलो तर जो जूनपासून जो ला निना परिस्थिती तयार होणार आहे, म्हणजे निनो पॉझिटिव्ह होणार आहे, पण हा व्हेरी पॉझिटिव्ह नाही होणार आहे. हा लिटिल पॉझिटिव्ह म्हणजे थोडा पॉझिटिव्हच्या म्हणजे न्यूट्रल कंडिशनला येऊन थोडा पॉझिटिव्हकडे जाण्याची शक्यता आहे. तसेच आपल्याला जुलै आणि ऑगस्टमध्ये हा घड्याळीचा काटा लानिनाकडे वळताना दिसतोय, म्हणजेच पॉझिटिव्ह होताना दिसतोय. ठीक आहे, तर ह्या गोष्टी लक्षात घ्या की जून आपला चांगला राहणार नाही, जूनमध्ये फार विशेष पाऊस राहणार नाही. पेरणीची घाई करायला ह्याही वेळेत जमणार नाही आपल्याला. आपण दरवर्षी जसं दुबार पेरणीला सामोरे जातो त्याच प्रकारे ह्याही वर्षी जवळपास जर शेतकऱ्यांनी धीर सोडला तर दुबार पेरण्या होईल, करोडो रुपयाचं मार्केटमध्ये नुकसान होणार शेतकऱ्यांचं. आणि एकदा जर पेरणी हुकली तर शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती सध्याच अशी झालेली आहे की ही तूट न भरून निघण्याजोगी राहील. कारण पहिली जर का आपण पेरणी केली तर दुसरी पेरणी त्या प्रकारे साधत नाही. ठीक आहे, तर त्याच्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. बाकी पेरणी रिलेटेड की कुठे किती पाऊस येणार, कधी येणार, सचिन इंगोले साहेबासोबत मी त्याबद्दल एक आपण येणाऱ्या दिवसात लाईव्ह करू या 8-10 दिवसात की काय नियोजन आपण कसा कुठे पाऊस असल्यावर केलं पाहिजे. तर एकंदरीत लक्षात घ्या, पेरणीची घाई करू नका. धन्यवाद.